तर या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीची या ठिकाणी भव्य या ठिकाणी पदयात्रा निघते आहे आणि इथून नंतर शिव स्मारकावर जाऊन सुद्धा भव्य ठिकाणी सभा आहे. तसेच अनुषंगाने या ठिकाणी जे काय कार्यकर्ते, जे काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तरी कशा पद्धतीने रॅली वगैरे काय आहे नेमकं हे?
तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा हे प्रचाराची रॅली आहे, पण खऱ्या अर्थाने 21 तारखेला जे गुलाल आहे तो आजच्या दिवशी दिसणार आहे, कारण नगराध्यक्षाच्या उमेदवार यांचे गुलाबी कलरचा जे मतपत्रिका आहे त्याप्रमाणे प्रत्येकाच्या डोक्यावरती पेटी आहे, त्यामुळे हा विजय जल्लोष आहे खऱ्या अर्थाने आज.
किती लोक याच्यामध्ये येणार आहेत?
कमीत कमी 5000 म्हणजे सर्व मतदारच इथे येणार आहेत. पूर्ण प्रभागात, प्रत्येक प्रभागातले सर्व मतदार हा विजय जल्लोष साजरा करण्यासाठी दामाजी पुतळ्यापासून मुरलीधर चौक सगळं हे करून बाजारपेठेचे शिवतीर्थावरती एक विराट सभा होणार आहे.
म्हणजे
आजची सभा ही विरोधकाला झोप उडवणारी सभा आहे आपली.
आता असं पण पहिल्या म्हणजे बाईटमध्ये अभिजय म्हणत होते की समाधान आवताडे हे माझे पुतणे आहे, परंतु आता कुठेही वाटत नाही की त्या ठिकाणी समाधान आवताडेंचे मातोश्री असतील किंवा पुतणे असेल तर त्यांचं वक्तव्य इथं आता काय वाटतं?
कसं आहे, खऱ्या अर्थाने विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे त्यांना नाईलाज असतो. आमच्या आमदार असतील त्यांच्या मातोश्रीचा बाईट देण्याची वेळ विरोधकावर आलेली आहे. हे खऱ्या अर्थाने त्यांना दबाव टाकण्याचा प्रयत्न ते विरोधक करत आहेत.
म्हणजे आता हे लढाई आमदार विरुद्ध आहे, आवताडे का आवताडे विरुद्ध आहे का जगताप विरुद्ध आहे?
ही निवडणूक कुणाच्या विरोधात नाही, ही निवडणूक जनतेची आहे आणि ना राज्याची आहे ना केंद्राची आहे. ही निवडणूक प्रभागातील आहे. त्यामुळे प्रभागातील मंगळवेढा शहरातील जनतेला एक बदल हवा आहे आणि ते बदल फक्त आम्ही करू शकते. आणि भविष्य आज तर आम्ही गुलाल उधळणारच आहे, 21 तारखेला तर आम्ही धुरळा करणार आहे मोठ्या प्रमाणात.
तर अशा पद्धतीने आहे जी काय परिवर्तन होणार आहे त्या परिवर्तन होणार आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीची जी भव्य रॅली आहे तर हे 2-3 जे चौक आहे त्या चौकातून जाणार आहे असं म्हटलं जातं. पण हे सुरुवात झाल्यानंतर आपल्याला समजेल की हे कुठल्या पद्धतीने जाणार आहे आणि ते आता इथून सभा होणार आहे. तर सभेच्या माध्यमातून आपल्याला समजेल की नेमके यांची ध्येय धोरणं कसे आहे, कारण उद्या त्याचा इम्पॅक्ट काय होतोय, या मंगळवेढ्याच्या मध्ये इम्पॅक्ट काय होतोय, उद्या वातावरण कशा पद्धतीने असणार आहे, कारण की दोन्हीही पार्टीच्या सभा झाल्यानंतर या मंगळवेढ्याच्या राजकारणामध्ये काय उलथापालथ होते आहे आणि मतदार कुठल्या दिशेने जातोय ह्याच्यावर ठरणार आहे. तर आपण अजून अपडेट देणार आहोत या रॅलीमध्ये अजून.
तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे या ठिकाणी जे पदयात्रा निघणार आहे इथून, ते इथून इथं तुम्ही बघू शकता की महिला पण आलेले आहेत आणि इथं बरेच कार्यकर्ते आलेले आहेत. प्रत्येक वॉर्डातून जे उमेदवार आहेत ते उमेदवार आपले आपले लोक घेऊन या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि थोड्या वेळमधून हे रॅली दामाजी चौकात जाऊन दामाजी चौकामधून जे काय मार्ग ठरलेला आहे त्या मार्गानुसार जाणार आहे. आणि तिथून गेल्यानंतर ते रॅलीचा समारोप हे शिवतीर्थावरती झालेला आहे, कारण तिथं मोठ्या प्रमाणात तिथं मोठी सभा आहे. त्या सभेच्या माध्यमातून भगीरथ भालके असतील, परिणित भालके असतील किंवा अजून जे काय नेते मंडळी त्या त्या ठिकाणी नेते मंडळी येणार आहेत आणि तिथं मोठी सभा होणार आहे. तर त्या सभेच्या माध्यमातून नेमकं काय होणार आहे, कोण काय बोलणार आहे, कसं बोलणार आहे, कारण ह्याच्यावर वातावरण काय होतंय हे पण बघणार आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये एक दोन दिवसामध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील की बाबा की आता नेमकं वातावरण या मंगळवेढ्याचं वातावरण कसं असणार आहे. कारण की आजची जी रॅली झाल्यानंतर ना आपल्याला समजेल की हे जे मंगळवेढा वातावरण ते काय होणार आहे. कारण की हे रॅली आणि दुसरी नंतर भारतीय जनता पार्टीची रॅली, ह्या दोन रॅल्या झाल्यानंतर ना कुणाचं वर्चस्व राहणार आहे किंवा कुणाचं काय राहणार आहे आपल्याला समजणार आहे. तर या ठिकाणी जे तीर्थक्षेत्र विकास आघाडीची जी सभा होणार आहे किंवा ते काय गोष्टी होणार आहेत ते या ठिकाणी सुरुवात होणार आहे. हे संपूर्ण प्रमुख कार्यालय आहे आणि इथून ही सुरुवात होती आहे. त्याला संघ म्हणतात, कारण या संघावरती लोक येऊन इथे या ठिकाणी जातात आणि जे काही उमेदवार आहेत ते आपले आपले लोक घेऊन इथपर्यंत आलेले आहेत आणि अजून काही लोक येण्यास बाकी आहे. माझं टायमिंग होतं परंतु काही कारणामुळे थोडासा वेळ होतोय, परंतु इथून तर आता सुरुवात होते. तुम्ही पाठीमागे बघू शकता की तीर्थक्षेत्र विकास आघाडीची भव्य रॅली आहे आणि यातून लोक पुढे गेल्यानंतर शिवतीर्थावरती जिथं सभा आहे त्या सभेच्या माध्यमातून काय घोषणा होतात, काय बोलणार आहे ते लोकांचा उत्साह लागलेला आहे. आणि या ठिकाणी विशेषतः म्हटलं तर महिला आणि पुरुषांना पेटे बांधण्यात आलेले आहे. तर काय जण असं मत आहे की हे विजयी रॅली आहे, तर आता नेमके विजय रॅली काय आहे की काय आहे ते येणाऱ्या 21 तारखेला आपल्याला समजणार आहे. परंतु तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून कार्यकर्ते किंवा उमेदवार आहे हे आहे, प्रत्येक जण फेट्यामध्ये तुम्हाला दिसतोय. त्या ठिकाणी महिलाही या ठिकाणी आलेल्या आहेत आणि इथून हे होणार आहे. पण आता या मंगळवेढ्याच्या राजकारणामध्ये काय उलथापालथ होते आहे किंवा याचा इफेक्ट काय होतोय हे पण बघण्याची महत्वाची गोष्ट आहे. आणि या संपर्क आल्यापासून सुरुवात होणार आहे आणि हळूहळू लोक जमतायत. तर हे कशा पद्धतीने रॅली असणार आहे, रॅलीमध्ये किती लोक असणार आहेत आणि याचा इफेक्ट काय होतोय, कसा होतोय हे पण आपण बघणार आहोत. आणि ह्या माध्यमातून आपण लाईव्ह करतोय, तर तुम्ही लाईव्ह बघत राहा आणि तुम्हाला अपडेट देऊ. बघू शकता या ठिकाणी की हे चालू झालेले लोक यायला लागले आणि रिक्षा पुढे असणार आहे, कारण रिक्षा चिन्ह जे आहे ते रिक्षा या ठिकाणी पुढे आहे. तुम्ही बघू शकताय त्या ठिकाणी हे रिक्षा आहे. या रिक्षाच्या याच्यामधून आता बहुतेक उमेदवार उभा राहणार आहेत आणि यातून हे रॅली निघणार आहे. जे प्रचाराची जी रॅली आहे ती ह्या रिक्षाच्या माध्यमातून निघणार आहे. जे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार इथून या रिक्षेच्या माध्यमातून निघणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की पाठीमागे तुम्ही महिला बघू शकताय, महिला मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. आणि तुम्ही या ठिकाणी महिला तुम्ही बघू शकता की सगळ्या महिला जे फेटे बांधून आहेत आणि फेटे बांधण्याचा फेटे का बांधले ते माहित नाही, परंतु फेटे बांधून आहेत कारण की असं म्हणण्यात येते की हे विजय रॅली आहे. महिलांच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे, तुम्ही बघू शकता. तर उमेदवार या ठिकाणी आहे. तर आम्ही ऐका आम्ही तर आता हे नेमक्या तुम्ही फेटे बांधून वगैरे आहे, तर ही विजय रॅली समजावी काय?
काय काय?
आता ही जी रॅली निघालेली आहे, हे विजय रॅली समजावी काय? फेटे बांधून तुम्ही निघालात.
विजय रॅली, आमची विजय रॅली आहे. ही आमची विजय रॅली आहे. विजयाचा म्हणजे आमचे विजय निश्चित आहे, त्यामुळे विजय रॅली आम्ही समजणार आहे.
आणि हे आता किती लोक आले त्या रॅलीमध्ये आपले, आता काय कसं असणार आहे, लोकांचा कसा प्रतिसाद आहे नेमका?
ते आमच्या प्रामाणिकपणा आणि स्वभावाला बघून आलेले आहेत.
याच्यामध्ये उमेदवार बसलेले आहेत आणि चाललेले आहेत आणि महिलांची पण तितकीच गर्दी आहे. आणि तुम्ही इथून हा रॅली जे भव्य पदयात्रा आहे ते निघालेली आहे प्रचारार्थी आणि इथून नंतर शिवचौकावरती जाणार आहे आणि हे सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि जे सर्व उमेदवार आहेत ते उमेदवार या प्रचारामध्ये निघालेले आहेत. उमेदवार सोबत आलेला आहे आणि हे तामाई चौकामध्ये आता येत आहे आणि इथून हा परत नंतर चाललेले आहे. तर तुम्ही पाठीमागे बघू शकता की मोठ्या प्रमाणात इथे रॅली सुरुवात झालेली आहे. हा. इकडे साईड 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 साईड. पूर्ण घ्या, पूर्ण.
मागची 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 पाहिजे. मंगळवेढामध्ये जो दर्गा आहे तो महत्वाचा प्रश्न आहे. इथं काही महिला आहेत, तर महिलांसोबत आपण, तर काय वाटतंय तुम्हाला आता हे सगळे रॅली बघून काय वाटतंय? महिला पण किती आलेले आहेत?
अभिंचा विजय आणि पूर्ण आमच्या आघाडीचा विजय निश्चित आहे. अभिंचा विजय आणि पूर्ण आघाडीचा विजय निश्चित आहे.
तर मला
आम्ही आता गैबी साहेबांच्या दारात आहोत आणि त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे की आम्ही निश्चित विजय होणार आहोत.
तर आपण सरकार या गावात आलेलो आहोत. तर हे विजय रॅली असं म्हटलं जातंय. मला सांगा की या ठिकाणी काही महिला सर्वात जास्त आहेत, जे महिला नगराध्यक्ष महिला उभा आहेत, तर महिलांचा प्रतिसाद समजावं काय?
महिलांचा प्रतिसाद
समजावं काय जास्त?
खूप खूप अत्यंत मोठा असा मोठ्या ह्याच्याने सर्व महिला आलेल्या आहेत. महिलांचा खूप सहभाग आहे. आम्हाला खूप आनंद होतो की महिला नगराध्यक्षाचं राखीव आरक्षण पडलेलं आहे. आम्ही नगरपालिकेतली निवडणूक जिंकून अतिशय उत्तमरित्या काम करणार आहोत.
महिला म्हणजे लाडकी बहीण अभिच्या मागं आहे काय?
सर्व सर्व महिला अभिच्या मागे आहेतच.
काय काय म्हणताय?
सर्व महिला अभिच्या पाठीमागेच आहेत. फक्त आणि फक्त अभि आणि रिक्षा जिंकून येणार आहे आणि आम्हीच याचा विकास करणार आहे.
तर आपल्यासोबत या रॅलीमध्ये सभापती देखील आहेत आणि हे रॅली जेवढे पुरुष आहेत तेवढे महिला आहेत आणि ते आपण अपडेट घेतच आहोत. नमस्कार.
नमस्ते.
तर ही रॅली बघून काय वाटते नेमके तुम्हाला?
नाही, ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली असून जनताचा काय आहे ते 21 तारखेला आम्हाला मतदानच्या रूपानं आम्हाला आशीर्वाद दिले, 21 तारखेला आम्हाला कळेल.
बरं, आता हे सगळे फेटे बांधून वगैरे आहेत, तर काय विजय रॅली समजावं?
विजय तशी विजयच रॅली समजलं पाहिजे. हा,
तुमचं काय मत आहे?
ही विजयाची रॅली आहे. उद्या सुद्धा ह्याच्यापेक्षा दुप्पट आम्ही संख्या घेऊन विजयाचाच गुलाल खेळू आम्ही.
सर्व जे उमेदवार आहेत ते सर्व उमेदवार निवडून येतील.
येते, येणार, 100% येणार.
तर हे आपल्यासोबत सभापती होते. तर येणाऱ्या 21 तारखेला मतदान रूपी आम्हाला आशीर्वाद देतील हे असे मत आहे आणि आपण हे रॅली कंप्लीट करतोय आणि ज्या ज्या ठिकाणी सभा आहे त्या ठिकाणी पोहोचते.